राजा रामचंद्र भगवान की जय.
बजरंग बली हनुमान की जय. ओम श्री गणेशाय नमः. श्रीरामचंद्राय नमः. ठाण मान गुण लावण्य कळा विन्यास प्रसन्न वदन देखता कवी उदवीन रघुनंदन येते काला.
गौरीपुत्र गजानन, अंजनी पुत्र हनुमंतरायण, कौशल्यापुत्र प्रभू रामचंद्र, शरण एखा जनार्दन. माय उठा, आजची ओवी उद्या ऐकायला मिळत नाही. आमच्यात काल 1 तारखेला शक्ती झाली महाराज, गावकर महाराज, ओ भरत महाराज, तुम्ही आलो आम्हाला पंचायती पडली, तुम्ही सांगून निघून आलो, दिवस निघाला, पंचायती झाली महाराज. बाया शक्तीला आल्या आणि झोपी गेल्या आणि जाताना वेगळाच घडलं, तसं काय करू नका. तांबडकराचं लेकरू तिथं शक्ती विषयी होत आणि एक वाण्याची बाई लेकरू घेऊन आलती. आल्या आल्या महाराज झोपेतून उठताना ती तांबडकेराचं लेकरू घेऊन गेली बाईनं वाण्याच्या पाण्यात घेऊन का झोप येवली, रडायला चालू केलं. सासून म्हणली, अगं लेकरू जरा पाहिजे हो म्हणली. नाही मा, आता तर उठले हो, झोपते जरा, तुम्हीच बघा म्हणले आत्याबाईला. आत्याबाई गेली, पदर काली काळ ढोस लेकरू दिसलं माय. अगं म्हणली, असलं लेकरू कुणाचं आणलेस? आई माय म्हणली, माझं माझं आहे. बघ म्हणली हे. हा, मग तसं काय करू नका माय, चांगल्या कथा आहे, व्यवस्थित आहे, नंदीग्रामाचा विषय आहे. भरताला राम समजून हनुमंतराव माझे बोलू लागलेले आहेत. विषय गंभीर आहे, चांगला आहे. माझा राम या नंदीग्रामाच्या ठिकाणी का बरं आला असेल? रामच आहे का? ठाण मान गुण सर्व लक्षण माझ्या रामासारखे आहे. मग इथं राम का बरं आला असेल असा विचार माझा मारुतराय करू लागलेले आहेत. आमच्या येथील रामभक्त कमलाकर सखाराम मोरे यांनी वाचक आणि प्रवचकाला 50-50 रुपयाची देणगी दिलेली आहे. भगवान त्यांना सदैव सुखी ठेवो. हे 100 रुपये राम कार्याला.
मनोमय करोनी नमन पुरुषार्थे शोभन काय बोलत कपिनंदन कोण विघ्न तुझा.
हो हो. वा. अहो महाराज म्हणले, राम जर दिसलं तर मनोमय करुणी या नमन. राम ज्याच्या ठिकाणी आहे, ज्याच्या ठिकाणी भक्ती आहे, ज्याच्या ध्येयाच्या ठिकाणी राम नाम आहे, त्यांना हातच जोडते माय. माझ्यासारख्या हेंद्राचं काय काम आहे महाराज? त्याला काय देवी माहित नाही, शक्ती ऐकून माहित नाही, पारायणला पट्टी देऊन माहित नाही, अशाला काय जमत नाही. परंतु आमचा हनुमंत नामधारक आहे.
आयुष्य महाराज रामाची सेवा करण्यासाठी गेली. रामाला बघितलं म्हणजे भरताला बघितलं, माझा राम, माझा राम या ठिकाणी का बरं आला असल असा विचार करून माझा हनुमंतराय नमस्कार रामप्रभूला केलेले आहे.
एक मिनिट, एक मिनिट. हे राम
मानवी दोषी आत्माराम,
आमच्या येथील सुंदर अशा प्रकारचे वाचक
ते भीम कुंभार कुरनूर,
या ठिकाणी रामभक्त भीम कुंभार कुरनूर याही सद्भक्ताला ते आनंद झाला आणि आनंदाच्या भारामध्ये वाचकाला 25 रुपये, प्रवचकाला 25 रुपयाची देणगी दिली. भगवंतांना सदैव सुखी ठेवो राम कार्याला.
उत्तम पाटील
आणि आमच्या येथील स्वरज्ञान असलेले अगदी 50-50 रुपये दिले बरं का उत्तम पाटलांनी महाराज, खरंच त्यांचं कौतुक करावं.
50 50.
रामभक्त उत्तम पाटील कोळेकर वाडी याही रामभक्ताला आनंद वाटला आणि 50 रुपये वाचकाला 50 रुपये प्रवचकाला दिले. भगवंतांना सदैव सुखी ठेवो राम कार्याला. बोला.
मानवी दोषी आत्माराम, दिसती दुःखाचा आराम, रणी सांडिला युद्ध धर्म, परम अधर्म तुला केला.
हो हो. वा वा. रामा, अरे रामा, अरे रामा, काय ढोंग करू लागलेला आहे? अरे या देहाला महान अशा प्रकारचा परमात्मा ब्रह्मांडाचा मालक समजू लागलेला आहे. म्हणून तू स्वतःला अरे मोठेपणा म्हणून घेतलास. अरे 4 वेद, 6 शास्त्र आणि 18 पुराण तुझं नाव घेते ते, आणि तू आता इथं कसं का आलायस? अरे पाठीवरच्या भावाला रक्ताच्या थरोळामध्ये टाकून रणांगणाच्या ठिकाणी आलास. अरे तुला लाज वाटली पाहिजे रामा, तुला लाज वाटली पाहिजे.
धीर वीर परम उदार प्रवीण महाशूर, पुराणे करती आपण ते समग्र लढिले.
हो हो, शाबास. अरे रामा, रामा, अरे 18 पुराण राम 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 राम, 4 वेद राम राम. अरे नव्हे रे, 6 शास्त्र सुद्धा रामा तुझं नाव घेतल्याशिवाय पाणी पित नाही रे रामा. एवढा पराक्रम तुझा कुठे गेला? अरे तुझा पुरुषार्थ कुठे गेला? तुला लाज वाटली पाहिजे. रक्ताच्या थरामध्ये टाकून भावाला इथं का आलास? हनुमंतराय महाराज भरताला राम समजून बोलू लागले.
चंदू गोवे.
चंदू गोवे याही रामभक्ताला अगदी आनंद वाटला महाराज. आणि आनंदाच्या भारामध्ये वाचकाला 25 रुपये आणि प्रवचकाला 25 रुपयाची देणगी दिली. भगवंतांना सदैव सुखी ठेवो हे राम कार्याला. बोला.
लडके तुझे कुळसी, लडके तुझे व्रत सकळ, लडके तुझे प्रताप गड, लडक्यात केला पुरुषार्थ.
शाबाश. रामा, अरे रामा, अरे आतापर्यंत तुझे केलेला पराक्रम लटकाय. अरे खोटा सगळं मिथ्या आहे. पराक्रम केलास, अमुक राक्षसाला मारलास, तमुक राक्षसाला मारलास, नाही म्हणले आज तुझा पराक्रम मला कळालेला आहे. रामा तू मिथ्या आहेस रे रामा.
तू पुरुषत्वाची नाही काही स्त्रीत्वही नारी नाही नपुसकाहुनी काही वेश तोही लटका.
वा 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 वा, वेगळा. अरे रामा, तुला काय बरं म्हणावं? अरे जर पुरुषार्थ म्हणावं, पुरुष म्हणावं तर पुरुषार्थ अंगी नाही, स्त्री म्हणावं तर स्त्रीचा जो काय अंगकार आहे, ध्येय आहे, ते स्त्री म्हणता येणार नाही. आणि नपुसक म्हणावं तर काय म्हणावं तुला? अरे नपुसकाच्या पेक्षाही तू महान अशा प्रकारचा आहेस की काय? तुला कुठली उपमा द्यावं? हा विचार मारुतराय भरताला राम समजून बोलू लागले.
लडकी तुझी धृती कीर्ती, लडकी तुझी शौर्य शक्ती, लडकी तुझी स्थिती गती, लडक्यानी तुझी राम.
अरे रामा, आतापर्यंत केलेला पराक्रम लटका म्हणलं, एवढं शौर्य केलं, तेवढं शौर्य केलं, अनेकाचं राक्षसाचं कंदन केलं, अरे वशिष्ठाचं मान्य करून त्या ठिकाणी सर्वस्व तो आशीर्वाद घेऊन कार्य केलं, परंतु सगळंच लटका बाजार आहे. आज तुझा ढोंग मला कळाला रे रामा, म्हणून भरताला राम समजून मारुतराय बोलू लागले.
वृद्धाची वाढविले नाम, वृद्धा तुझे नियम धर्म, वृद्धा तुझे धर्म धर्म रघुत्तम, वृद्धाची
हो हो, व्रता. अरे बाबा रामा, सगळं व्यर्थ म्हणले, सगळं सगळंच म्हणलं या ठिकाणी आज मातीत गेलेलं आहे म्हणलं. तुझं आचरण शुद्ध नाही, तुझं धर्म शुद्ध नाही, तुझी कीर्ती शुद्ध नाही, तुझं कुठलंच काय या ठिकाणी मला बरं वाटत नाही. कारण रक्ताच्या थेंबात रणांगणाच्या ठिकाणी भावाला टाकून हित येते म्हणजे तुला खोटंच म्हणावं लागतंय. तू मिथ्या आहे, तुझं प्रेम मिथ्या आहे, भावाबद्दलच सगळं वागणं मिथ्या आहे, असं हनुमंतराय रागा रागानं बोलू लागलेले आहे.
तिटुका पुरुषार्थ केला, तिटुका वायाची वाढविला, क्षात्र धर्म बोल लाविला, रणी सांडिला.
वाया गेला. वा, अरे बाबा मला रणांगणाच्या ठिकाणी रक्ताच्या थरामध्ये भावाला टाकून आला, लटका तुझा पराक्रम आहे. अरे जे काय पराक्रम तू केलेला आहेस ते पराक्रम आज वाया गेलेला आहे, वाया गेलेला आहे रामा. अरे थोडं तरी मनाला थोडं तरी लाज रे रामा.
विभीषण शरणागत बांगड सांडिले अनाथ, सुग्रीव सांडिला देत रावणे घात करावया.
अरे बाबा म्हणलं आता हे सगळं सोडून पसारा सोडून या ठिकाणी आलेला आहे. अरे तुझ्या जीवावर 14 सहस्र म्हणून त्या ठिकाणी अनेक राक्षसांचा निपात केलेला होता. किष्किंधापती राजा सुग्रीव तुझ्या आधारावर या ठिकाणी आलेला आहे. अरे नव्हे म्हणले 18 पद्म वानर सुद्धा रामा तुझ्या जीवावर त्या ठिकाणी आलेले आहे आणि त्यांना सोडून तू आलास. बरं आलास तर आलास, तर राजा रावण एकटा बघून म्हणलं या ठिकाणी येऊन मारला तर तुझं काय घाव रे राजा रामा. अरे थोडा तरी विचार करायचा होतास. म्हणून भरताला राम समजून हनुमंतराय बोलू लागले.
आम्ही एक एक गोळ आंघोळ घेऊ शकू ब्रह्मांड गोळ कैसे रावण सकळ रणी सकळ जन कावया गाई तळबळी सौमित्र रणी सांगोनी सत्वर पळाला तू रघुपती बाण सांगोन धाविला.
हा घ्या घ्या. अरे रामा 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 रामा, अरे तुझ्या जीवावरती, तुझ्या पराक्रमाच्या जोरावर 18 पद्म वानर आले, किष्किंधेचा राजा सुग्रीव आला, अरे महान युवराज अंगद आला बाबा. अरे तुझ्या नादाला लागून येडे झाले. अरे आता तू इथं येऊन बसलाय, राजा रावण येऊन जर एकेकाला मारलं तर काय झालं तुझं? सगळंच गेले की पाण्यात. मग जरा तर तुला बरं वाटलं पाहिजे. हा विचार या ठिकाणी हनुमंतराय बोलू लागलेले आहे.
मुहूर्त एक राताची जन जणी आणि तो औषधी ते उठवोडिया सौमित्रा ते रावणा मारिला.
हो समजत राहते. रामा, अरे रामा, अरे तू एवढं नाटक करायच्या अगोदर मला एकट्याला सांगा, ह्या पट्ट्याला लंकेला जात होतो आणि त्या राजा रावणाला मारून घरला घेऊन आला असतो अयोध्येला. म्हणला डोंगरासहित दवाखाना ह्या युवतीला आणला असतो, पण एवढा लटका भाव तू का केलास, तू का बरं या ठिकाणी आलास? अशा प्रकारे भरताला राम समजून हनुमंतराय बोलू लागलेले आहे.
पुढील वाचक ठकूबाई बाबर करमाळा प्रवचक तेच राहतील.
घ्या, चल देतो.
घ्या तुम्ही.
श्रीरामा थोर अन्याय केला बिगड बंधुरणी सांडिला ऐकता भरत चकित झाला पाहू लागला आकाश.
वा वा, भरत चकित झाला ना. बघा म्हणले महाराज, एवढा इतिहास माझ्या मारुतरायानं कथन केल्यानंतर भरत नंदीग्रामाच्या खाली आहे आणि आकाश मार्गाच्या ठिकाणी महाराज हनुमंतराय. भरताच्या कानावर शब्द गेले, भरत चकित झाला, पाहू लागला. अरे मला आकाश मार्गाच्या ठिकाणी कोण असल, काय बरं आला असल, काय या ठिकाणी माझ्या रामाचं नाव घेऊ लागलेलं आहे. हा विचार भरताच्या मनाच्या ठिकाणी आलेला आहे.
ठकूबाई बाबर वाचक ठकूबाई बाबर.
57.
श्री गणेशाय नमः, श्री रामचंद्राय नमः.
वा
कपी रूपे पर्वताकार उंच बांधवणी डोंगरा गगनी जातसे सत्व गरजत थोरा.
वा, भरत चकित झाला. नंदीग्रामाच्या ठिकाणातून टाक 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 मग टाक मग टाक मग बघू लागला महाराज, काय भानगड असेल. नंदीग्रामाच्या ठिकाणातून आज या ठिकाणी एक अद्भुत अशा प्रकारचा वाटा दिसू लागलेला आहे. आपल्या मध्ये पर्वताचा गोळा या ठिकाणी बांधलेला आहे आणि राम राम म्हणत चाललेला आहे. काय भानगड असेल हा विचार भरत या ठिकाणी करू लागलेला आहे.
ऐसे आती बळे बळवंत कैका नामीता बाणजी कोणी नामाचीत तत्वर येत पै आला.
एकनाथ गाडगे.
हा बघा म्हणले अशा प्रकारे हा राम राम म्हणणारा रामाचा भक्त म्हणणार, रामाचं नावच म्हणलं या ठिकाणी 13.5 वर्ष माझ्या कानावर पडलेलं नव्हतं आणि आज रामाची कथा या ठिकाणी सांगू लागलेला आहे, रामाचं नाव घेऊ लागलेलं आहे. काय बरं झालं असेल विचारावं, अशा प्रकारचा विचार या ठिकाणी आलेला आहे भरताच्या मनाची.
होय रामदूत साचारा,
एकनाथ गाडगे. एकनाथ घाडगे.
एकनाथ घाडगे याही रामभक्ताला अति आनंद झाला आहे. आनंदाच्या भारामध्ये वाचकाला 50 रुपये आणि प्रवचकाला 50 रुपयाची देणगी दिली. भगवंतांना सदैव सुखी ठेवो. हे 100 रुपये राम कार्याला.
होय रामदूत साचारा, युद्ध मांडवी गोरांधारा, पर्वत घेऊन सत्वरा करावया संवार जात असे.
हा बघा म्हणजे अशा प्रकारचा डोंगर घेऊन म्हणजे त्या ठिकाणी चाललेला आहे आणि राम समजून म्हणजे या ठिकाणी बोलू लागलेला आहे. काय भानगड असेल, काय करावं हा विचार भरताच्या ठिकाणी आला आणि भरत त्या ठिकाणी काय करू लागलेले आहे.
प्रसंगे ते पातला एकांत होईला, 14 वर्षापाठी भेटला रामे दाडी राम पार्वते.
हो हो शाबास. बघा म्हणजे प्रसंग या ठिकाणी काय आहे, रामाचं मुखावट नाव आहे, रामाचा इतिहास या ठिकाणी गुणगान गाऊ लागलेला आहे. काय बरं 14 वर्षापर्यंत माझ्या भावाची मला आठवण झाली नाही का, आज झाली आहे का, आज कळवळा आला का माझ्याबद्दल, म्हणून हा दूत पाठवला असेल का, अशा प्रकारचा एक अंदाज भरत नंदीग्रामाच्या ठिकाणी करू लागले.
ओम श्रीराम दीन दयाळा भावात भूकळा, राम सप्रेम स्नेहा ऋणात पारती रामा.
हो हो शाबास शाबास. धाडला खरं खरं म्हणलं माझा राम कनवाळ आहे, दयाळू आहे, मायाळू आहे आणि माझा लहान भाऊ भरत माझ्या पादुका घेऊन 14 वर्ष राज्य नंदीग्रामाच्या ठिकाणी बसून अयोध्येचं राज हाकू लागलेलं आहे. आठवण झाली असेल, भावाबद्दल कळवळा निर्माण झाला असेल, म्हणून रामानं माझ्या दूत पाठवले की काय, त्या दूताची भेट घ्यावं, अशा प्रकारचा विचार भरत अंतकरणाच्या ठिकाणी करू लागला.
राम जीवाची जीवन, राम जीवाची अंजना, देवी जीवा समाधान, राम चित्तन बोलला.
हो अहो राम कसा आहे, अनु रेणू जळी काष्टे पाषाणी आहे, भूत भविष्य वर्तमान जाणणारा माझा राम आहे. म्हणजे अंतकरणाच्या ठिकाणी माझ्याबद्दल ओढ निर्माण झाली असेल, आठवण झाली असेल, म्हणून दूत पाठवलं आहे की काय, असा विचार पुन्हा भरत करू लागलेले आहेत.
राम ठेविले येत मौत दिवस होतो पीडिता. रामा कृपा करून त्वरित कपी पर्वत पाठविला.
हा बघा म्हणले, प्रभू रामचंद्राला कळवळा निर्माण झाला, आठवण झाली, काहीतरी आपल्या भरताला निरोप द्यावा असा विचार रामाच्या मनामध्ये आला असेल, म्हणून आज कळवळा निर्माण झाल्यामुळं रामानंच दूत पाठवले की काय असा अंदाज अंतकरणाच्या ठिकाणी भरत मानू लागले आहेत.
यासी पुसता प्रवरती समग्र श्रीराम कथा सविस्तार.
हो हो,
आम्हा सांगेल वानर अति चतुर काय.
शाबास. बघा भरताना विचार केला, काय विचार केला महाराज? रामाचं मुखावट नाव घेतलं महाराज. गळ्यात माळ दिसली की पाया पडते महाराज, गळ्यात माळ नाही दिसली त्याला कोण बी विचारत नाही. गळ्यात माळ दिसली की गोड गोड खायला घालते, आणि गळ्यात माळ नाही दिसली कोण चहा प्या म्हणत नाही. ही वस्तू आहे. हा वानराला रामनामाचं मुखावट नाव घ्यावं आणि भरताना ऐकावं. भरताना वाटलं अरे खरंच म्हणलं माझ्या भावानं काहीतरी निरोप पाठवला असेल, ह्याला विचारावं. अशा प्रकारचा विचार भरताच्या अंतकरणाच्या ठिकाणी आला आणि भरत काय करू लागले?
अशी विचाराने मणी भरत सादर झाला श्रीराम श्रवणी. पुसता जाता क्षणी नेमे करुणी गृह कपीसी.
हा बघा म्हणले, आता भरताना विचार केला, हा म्हणलं या कपिला विचारावं, राम कुठं काय करू लागलेला आहे, लक्ष्मण काय करू लागलेला आहे, हे सर्व वृत्तांत मला या ठिकाणी मारुतरायाला विचारावं. हा विचार भरताच्या मनामध्ये आला.
कोण कैसा आलास कोटोर कोटे पर्वत काय म्हणा.
हो हो,
श्रीराम भेटी तुझ कैसे कोटे करून बोलते.
हा बघा म्हणले, अरे राम कसा कुठला काय लक्ष्मण आणि पर्वत तू या ठिकाणी घेऊन चाललेला आहेस, कशाबद्दल घेऊन चाललेला आहेस, कुणाबरोबर युद्ध झालेलं आहे, काय म्हणे या ठिकाणी घोरंतर या ठिकाणी शब्द तुझ्या मुखावर ऐकलेला आहे, काय झालं मला साधारण अशा प्रकारची कथा मला सांगशील का? म्हणून भरत नंदीग्रामाच्या ठिकाणाहून हनुमंतरायाला विचारू लागलेले आहेत.
राम कैसा कोटीले कोण तुझा तुझा कोपया काय कारणा कोटी पण लक्ष्मणा कोण
वा शाबास. अरे अरे बाबा बाबा म्हणे राम आणि लक्ष्मण रणांगणाच्या ठिकाणी या ठिकाणी पडले, कुणावर कोप झाला, कुणावर भांडण केलं, कुणाला शक्ती लागली आणि कुणाबद्दल औषध या ठिकाणी घेऊन चाललेला आहेस, हा प्रश्न त्या ठिकाणी भरत हनुमंतरायाला करू लागलेले आहे.
कैसा ऐसा विभीषण शरणागत कोटला समजावता.
हो हो,
लक्ष्मण केवी जा मूर्तीत कोण येतुई जाते.
अरे बाबा मला बिभीषण म्हणले कोण आहे आणि लक्ष्मणाला कशा प्रकारची शक्ती लागलेली आहे, काय झालेलं आहे, मला चार शब्दात सांगशील का? हा विचार भरत अंतकरणाच्या ठिकाणी करू लागले.
कोण आता तू गेलासी पर्वत कशाला नेतो वेळ वेळा नामस्मरती सत्य
वा. अरे बाबा, हे पर्वत आवा दैवी अशा प्रकारचं चम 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 चमकू लागलेलं जे आहे पर्वत आहे, ते दिव्य अशा प्रकारची औषधी आहे. मग त्या औषधी पर्वत कशासाठी घेऊन चाललेला आहे? कुणाला शक्ती लागलेली आहे? काय विपरीत परिणाम या ठिकाणी झालेला आहे, मला सांगशील का? भरत हनुमंतरायाला बोलू लागले.
आसमळ माझा संध्या तो छडवा मामा, जय उदास होसी पावा कथा मया सांगता.
अरे बाबा म्हणलं, साध्यांत अशा प्रकारचा वृत्तांत मला या ठिकाणी सांगितल्याशिवाय म्हणलं या ठिकाणी तुला सुटका देणार नाही. भरत या ठिकाणी बोलू लागले.
तुझ्या मुखी नाम नाम
वा, वा. शाबास.
पुढे घालतो लोटांगणा.
अरे बाबा, ए वानरा, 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 अरे ही सूर्यवंशी कोण कुणाला बी राम राम करायचं नाही महाराज, कारण रक्त तसं तापड आहे सूर्यवंशी कुळाचं महाराज, रामाचं. हा, ज्याला शरण येते त्याला मरण कधी येत नाही भगवंत. परंतु तुझ्या मुखावर राम आले. कच्च्या माईचं दूध पेल्याला मी वासरू नाही म्हणलं भरताना, तुझ्या मुखावर राम आले म्हणून तुझ्या हात जोडलं राम म्हणलं, नाहीतर हात जोडत आहे का महाराज? हात कधी बी जोडत नाही देवर का सूर्यवंशी कुळ. हा, म्हणून तुझ्या मुखावर नामस्मरण आलं, रामाचं नाव आलं, म्हणून तुला हात जोडून विचारू लागले रे बाबा, राम कुठं आहे, लक्ष्मणाला काय झालेलं आहे, विभीषण कोण आहे, कुणाला शक्ती लागलेली आहे, साध्यंत कथा मला सांग म्हणून मारुतरायाला भरत बोलू लागले.
पुनर्वाचक व्यंकट पटवारी तावशी व प्रवचक बलभीम बागल चिकुंद्रा.
या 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 पटकन या.
तवर घ्या वर एक.
हा, या.
भरात प्रेमाचा संपूर्ण प्रेमे बांधिला गुणांना, नावळ कोणी भरत चिन्ह राम म्हणून उपासी.
अरे बाबा म्हणलं कोण आहे, कुठं, काय, कशा पद्धतीचा या ठिकाणी तू चाललेला आहे, काय कळायला मार्ग नाही. हा, आणि म्हणलं तुला प्रभूची शपथ आहे म्हणलं, पूर्ण साध्या अशा प्रकारची कथा मला या ठिकाणी सांगितलंच पाहिजे. अशा प्रकारचा एक हेका भरताना त्या ठिकाणी झालेल्या म्हणतात.
उपासनीची कपिनाथ श्रीरामाती वर्णिता, सूक्ष्म सर्वंगता नंतर स्वतः तिथं सांगता.
माग माग आले.